नमस्कार मैत्रिणींनो, मी वैष्णवी आणि आरोही क्रिएशनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण येथे संपूर्ण साहित्य घेऊन तयार आहोत. तर यापासून काय बनवणार आहोत, तर आपण मुंडावळे बनवणार आहोत. तर मुंडावळे बनवण्यासाठी बघा साहित्य, तर येथे दोन मुंडावळे असतात, एक नवरदेवासाठी आणि एक नवरीसाठी. त्यामुळे येथे मी दोन गोंडे घेतलेले आहेत. तर आपण मुंडावळ्याला दोरी बांधतो, जी पाठीमागे गाठ बांधतात, परंतु येथे आपण ते काम सोपं करण्यासाठी येथे हा जो गोंडा आहे तर तो गोंडा बांधणार आहोत. म्हणजे करवल्यांनाही टेन्शन नाही, गाठ लवकर बसेल नाही बसेल. तर फक्त आपल्याला हे ॲडजस्टमेंट करायला एकदम सोपं जातं. पाहिजे त्यावेळेस आपण काढू शकतो आणि पाहिजे त्यावेळेस नंतर पुन्हा बसवू शकतो, ॲडजस्टमेंट करू शकतो. एकदा जर आपण गाठ बांधली तर ती गाठ नंतर आपल्याला लूज आणि फिट जर करायचं असेल तर ते नंतर प्रॉब्लेम येतो. त्याच्यामुळे हे एकदम योग्य पर्याय आहे. तर त्याच्यासाठी हा गोंडा यूज करतोय. त्याच्यानंतर ना ही जी आहे तर ही लॉरियल्स सॉरी ही जी आहे तर हे जे आहे तर हे मोती आहेत आणि ही मोत्यांची चेन आहे. 1 mm चे हे मोती आहेत आणि ही पूर्ण अशी मोत्यांची चेन आहे. हे बघा, ही मोत्यांची चेन आहे आणि याच्यापासून आपण मुंडावळे बनवणार आहोत. आणि येथे हे जे आहे तर ही आयपिन आहे किंवा आपण याला बॉल पिन म्हणू शकतो. तर याच्यापासून आपण हे असे लॉरियल्स तयार करणार आहोत. तर त्याच्यासाठी हे घेतलेले आहेत आणि त्याच्यानंतर ना हे लॉरियल्स घेतलेले आहेत. हे रेडीमेड लॉरियल्स आहेत. तर हे 0 mmच्या मोत्यांपासून बनलेले हे लॉरियल्स आहेत रेडीमेड. त्याच्यानंतर ना हे आपण लॉक करण्यासाठी घेतलेले आहेत जम्प रिंग आणि येथे हे आपण राईस पर्ल घेतलेले आहेत. तर हे बघा, हे मोती घेतलेले आहेत, याच्यापासून आपण लॉरियल्स बनवणार आहोत असे. तर त्याच्यासाठी हे घेतलेले आहे आणि आयपिनचा देखील यूज करणार आहोत. नंतर हे जे आहे आपले टूल्स आहेत. तर हे संपूर्ण साहित्य वापरून आपण छान असे मुंडावळे तयार करणार आहोत. तर चला सुरुवात करूया बनवायला. तर सगळ्यात आधी आपण असे हे लॉरियल्स तयार करून घेऊयात. लॉरियल्स कशा पद्धतीने तयार करायचे हे मी आधी देखील सांगितले होते, परंतु आता देखील आपण हे कशा पद्धतीने बनवायचे ते शिकूया. तर हे बघा, येथे I pin घेतलेली आहे आणि याला बरोबर मध्यभागी आपल्याला कट करून घ्यायचंय. तर बरोबर याच्या मध्यभागून याला कट करून घेतलं. आता आपल्याला फक्त हा जो आपला मोती आहे तर तो मोती याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. हे बघा, हा मोती टाकून झाला. त्याच्यानंतर ना आपल्याला राऊंड नोज प्लायर घ्यायचा आहे आणि ते अशा पद्धतीने आपल्याला राऊंड करून घ्यायचं आहे आणि येथे आपल्याला याला राऊंड राऊंड करायचे आहेत.
आणि हे बघा, हे आता याच्यातून काढलं की आपला हा लॉरियल तयार झालेला आहे. खूप सोप्या पद्धतीने बघू शकताय, फक्त बोलत बोलत काही सेकंदामध्ये लॉरियल्स तयार झालेला आहे बनवून. आणि अशा पद्धतीने आपण हे आणखी लॉरियल्स बनवून घेऊया. तर हे आपल्याला लॉरियल्स जे आहेत तर ते एका मुंडवळ्यासाठी आपल्याला हे 4 लागणार आहेत आणि 2 मुंडवळ्यासाठी आपल्याला हे 8 लॉरियल्स लागणार आहेत. तर हे 8 लॉरियल्स बनवून घेऊया. 2 आधीचे बनवले होते आणि आत्ता बोलत बोलत 2 बनवले, आणखी 4 बनवून घेऊया. हे आपले लॉरियल्स तयार करून झालेले आहेत, 8 लॉरियल्स तयार केलेले आहेत. आणि आता आपल्याला पुढची प्रोसेस जी आहे तर इथे ही आपल्याला चेन घ्यायची आहे मोत्यांची आणि एक साईडला आपल्याला 2-2 याच्या लेयर घ्यायच्या आहेत. तर हे बघा, हे सिंगल आहे आणि आपल्याला जे मुंडावळं असतं ते हे आपलं वरती कपाळाला येतं आणि हे साईडला 2 लोंबते असतात, ते अशा पद्धतीने असतात आणि इकडच्या साईडला देखील येणार. तुम्हाला दाखवते थोडंसं इथे पुढे घेऊन. तर हे आपलं मुंडावळे असे असतात आणि याला आपल्याला आता किती सेंटीमीटर घ्यायचंय ते देखील सांगते. तर हे बघा, हे असे आपले मुंडावळे असतात. तर एका मुंडावळ्यासाठी आपल्याला ह्या 3 लाईन लागणार आहेत. तरी किती सेंटीमीटर लागणार आहेत ते देखील सांगते. जेव्हा तुम्ही ही जी माळ आहे तर ती आणता, ही चैन आणता, तर त्याची लेंथ केवढी असते बघा. याला मी कट केलेलं नाहीये, तर याची लेंथ बघा 30 सेंटीमीटर पूर्ण जी आपली पट्टी आहे तर ती पूर्ण बसलेली आहे 30 सेंटीमीटर एवढी. आणि त्याच्यानंतर ही 9 सेंटीमीटर, साधारण ही 39 सेंटीमीटर एवढी ही आपली जी याला काय म्हणतो आपण, चेन म्हणतो किंवा पोत म्हणतो, तर ही चेन आहे. आणि ही पूर्ण आपल्याला कट करायची नाहीये. 2 जर पदर घेतले याचे तर हे 8 सेंटीमीटर एवढं येते आणि आपल्याला ही वरच्या साईडला 7.5 सेंटीमीटर घ्यायची आहे आणि साईडच्या ज्या लोंबत्या आहेत तर त्या 8.5 सेंटीमीटर घ्यायच्या आहेत. तर ही मी वरची जी आहे तर ती 7.5 सेंटीमीटर एवढी घेते. याची लेंथ आपण कमी करणार आहोत.
3 7 सेंटीमीटर आहे, 7.5 सेंटीमीटर इथे येते. फक्त आपल्याला 3 जे आपले मोती आहेत तर ते फक्त 3 मोती आपल्याला कट करावे लागणार आहेत. 3 पण नाही, 2च मोती कट करावे लागणार आहेत. तर हे 2 मोती आपण कट करायला नकोत. आपण इथं वरती जेव्हा आपण कट करू तर तेव्हा त्याच्यातून एक एक मोती आपला जाणार आहे, त्याच्यामुळे आपण तेवढंच घेणार आहे. तर इथे कट करूया वरती, म्हणजे याच्यातला एक मोती आहे तर तो जाईल. तर हे बघा, इथे कट केल्यानंतर हा मोती आहे तर तो जाणारच आहे त्याच्यामुळे. आणि ही तार आहे तर ती व्यवस्थित आपल्याला कट करून घ्यायची आहे, टोचू नये जेणेकरून. आणि याला व्यवस्थित टक करून घ्यायचं आहे, म्हणजे ते टोचणार नाही. किंवा आपण इथून हे कट जरी केलं तरी चालेल, पलीकडचा जो आहे तो राऊंड राहणार आहे. तर हे आपण कट करून घेतलं आणि हे जे आहे तर हे बघा हे राहिलेलं आहे. आणि आता दोन्ही व्यवस्थित एका लेंथमध्ये आपल्याला ठेवायचे आहेत. व्यवस्थित हे जुळवून घ्यायचं आहे, कमी जास्त करायचं नाहीये. तर हे बघा बरोबर झालं. आता हा जो एक मोती आहे तर तो आपल्याला कट करून काढायचा आहे, म्हणजे बरोबर दोन्हीची लेंथ समान झालेली आहे. हे बघा, आणि आता याची देखील लेंथ समान करायची आहे. हे थोडंसं कमी जास्त झालं तर छान वाटतं. हे खालचे जे लोमते आहेत तर हे आपल्याला फक्त याला मधून कट करायचं आहे आणि एक थोडासा खाली लांब ठेवायचा आहे आणि दुसरं आखूडच ठेवायचं आहे. त्याच्यामुळे मी एक साईडचाच मोती काढते, दुसऱ्या साईडचा मोती काढत नाही. तर याला बरोबर मध्यभागून कट करून घेऊया. तर हे खूप सोपं आहे बनवायला, तुम्ही सहज बनवू शकता आणि कमी वेळामध्ये बनवू शकता. तर ही देखील कट करून घेते. तर आता आपण हे जे आहे तर ते व्यवस्थित ठेवलेलं आहे. तर हे बघा, आपल्याला मिक्स करायचे नाहीये, जी लेंथ बरोबर आहे तर ते बरोबर ठेवायचं आहे आणि ज्याची लेंथ कमी जास्त आहे तर ते आपल्याला वापरायला घ्यायचं आहे. तर ही जी आहे तर ही आपली कपाळाला येणारी जी पट्टी असते तर ती आहे आणि ती आता आपल्याला ह्या आयपिनच्या मदतीने आपण याला लॉक करून घेऊया, म्हणजे आपल्याला समजेल.
ही साईड वरची आहे ते आपल्याला समजेल, त्याच्यामुळे हे आधी आपण लॉक करून ठेवलं की आपल्याला समजेल त्याच्यामुळे. तर हे बघा, अतिशय सोपी पद्धत आहे, अगदी सहज कोणीही बनवू शकेल एवढी सोपी आहे आणि तुम्ही सहज घरी बनवू शकता. आणि त्यापासून आपण भरपूर आपल्या चॅनलवरती व्हिडिओज देखील अपलोड केलेले आहेत. याच्यापासून तुम्ही आणखी काही काही बनवू शकता, चोकर वगैरे बनवू शकता, त्याचे देखील व्हिडिओज आहेत. तर चला हे आपण एकत्र जॉईंट देऊन घेऊया याला देखील. हे बघा, ह्या आयपिन मध्ये ते याच्यामध्ये देखील जम्प रिंग मध्ये देखील भरपूर असे साईजेस आहेत. तर ही थोडीशी मोठी साईज आहे, याच्यातून लहान साईज देखील येते. तर हे बघा, हे ओवून घेतले आणि त्याच्यानंतर इथे तुम्ही शेवटी बघू शकता याची लेंथ थोडीशी कमी जास्त आहे, जास्त नाहीये, थोडीशी कमी जास्त आहे. तर येथे देखील आपल्याला एक आयपिन घ्यायची आहे, सॉरी एक जम्प रिंग घ्यायची आहे आणि आपल्याला ही जम्प रिंग यूज करून याच्यामध्ये लॉरियल्स टाकून घ्यायचेत आधी. तर येथे राऊंडवाले जे आपले लॉरियल्स आहेत तर ते टाकून घ्यायचेत आधी. येथे 3 लॉरियल्स आधी मी टाकून घेतलेत. त्याच्यानंतर हा लॉरियल आपण जो बनवला होता तो टाकायचा आणि त्याच्यानंतर आपल्याला 2 लॉरियल्स टाकून घ्यायचेत किंवा 3 देखील टाकून घेऊ शकता, परंतु इथे मी 2 लॉरियल्स टाकून घेते आणि त्याच्यानंतर याला आपण पॅक करूया. हे एकदम व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे ही जम्प रिंग आहे तर ती थोडी मोठी घेतली म्हणजे व्यवस्थित हे पॅक होईल आणि ते निघणार नाही. तर हे बघा, अशा पद्धतीने याला एकदम व्यवस्थित पॅक करून घेतलंय आणि येथे बघू शकताय याचा झुपका झालेला आहे खूप सुंदर असा. तर असं आपल्याला हे एका माळेला मी ओवून घेतलं, असं आणखी 3 माळा आपल्याला ओवून घ्यायच्या आहेत. म्हणजे ही जी आहे तर एका मुंडवळ्याचं होईल आणि दुसऱ्या मुंडवळ्याला देखील अशीच प्रोसेस करायची आहे. तर हे मी आणखी 3 माळांना ओवून घेते. तर येथे हे जे आपले साईडचे लोंबणारे आहेत माळा तर त्या तयार करून झालेले तुम्ही बघू शकताय, अतिशय सुंदर दिसत आहेत. तर आपल्याला याला जॉईंट करायचं आहे, तर येथे जम्प रिंग टाकून घेतलेले आहेत आणि ह्या ज्या आहेत तर आपल्या कपाळावरती येणारी जी आहे तर ती माळ आहे. आणि आता आपल्याला याला हे अटॅच करून घ्यायचंय.
तर याला आपण डायरेक्ट देखील अटॅच करू शकतो किंवा जम्परिंग यूज करून देखील अटॅच करू शकतो, परंतु येथे डायरेक्ट अटॅच करते. डायरेक्ट अटॅच केलेलं छान वाटतं, फिनिशिंग त्याचं एकदम परफेक्ट येतं. त्याच्यामुळे फक्त इथे आपल्याला फिटिंग जेव्हा करतो तर तेव्हा एकदम व्यवस्थित करायचे आहे, म्हणजे ते नंतर लूज होऊ नये आणि थोडासा ओढ जरी बसली तरी ते निघू नये, त्याच्यामुळे येथे पॅक झालेलं आहे. आणि आता तसंच आपल्याला दुसऱ्या साईडला देखील पॅक करून घ्यायचं आहे. तर इथे मी जम्परिंग ने अटॅच करून घेतलं होतं, म्हणजे त्याचा गुंता होऊ नये आणि समजावं त्याच्यामुळे. तर इथे टाकून घेऊया आणि याला देखील व्यवस्थित पॅक करून घेऊया. ऑलमोस्ट आपले हे तयार होत आलेले आहे मुंडावळे. आणि आता फक्त आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला पाठीमागे याला गोंडा अटॅच करायचा आहे. तर तो गोंडा अटॅच करायची पद्धत बघा. तर इथे मी तुम्हाला दाखवते आधी. तर हे मुंडावळे तुम्ही बघू शकताय, हे अशा पद्धतीने मुंडावळे आपले तयार झालेले आहेत. फक्त आपल्याला गोंडा पाठीमागे अटॅच करायचा आहे. तर गोंडा अटॅच करताना आपण जम्परिंगचा यूज करणारच आहोत, किंवा जर आपले हा जो गोंडा आहे तर ते इथे हुक असतात, हुकचा जर गोंडा असेल तर त्याला गरज नसते, परंतु याला हुक नाही येत, तर त्याच्यामुळे आपल्याला हे येथे अटॅच करावं लागणार आहे. तर हे बघा, आणि याला देखील एकदम व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे. हे आपण व्यवस्थित पॅक केलं तर एकदम मजबूत होईल, नाजूक जर केलं तर ते नीट बसणार नाही, त्याच्यामुळे आपल्याला हे एकदम व्यवस्थितच करायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने येथे आपण याला अटॅच केलं आणि आता दुसऱ्या साईडला देखील याला अटॅच करून घेऊया. जम्परिंग घेते. खूप सोपी पद्धत आहे आणि अतिशय युनिक आहे, तर तुम्ही नक्की बनवू शकता. आणि इथे आपण हे जे लॉरियल्स बनवले तर याऐवजी तुम्ही वेगळे क्रिस्टलचे मणी देखील ॲड करू शकता तुमच्या साडीवरती. जो तुमचा शालू असेल तर त्याच्यावरती आपण तो क्रिस्टलचे मणी तेथे यूज करू शकतो. आणि साईडला देखील जे लॉरियल्स आहेत छोटे छोटे त्यामध्ये देखील आपण छोटे छोटे क्रिस्टल्स ॲड करू शकतो पाहिजे त्या कलरचे, म्हणजे एकदम परफेक्ट होईल. आणि जर तुम्हाला हे मुंडावळे जर कस्टमाइज करायचे असतील, बनवून घ्यायचे असतील तर ते देखील आपण बनवून देतो. तर 9623922836 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा.
आणि फोटो सेंड केला की तुम्हाला अगदी तसे मुंडावळे बनवून भेटतील. तर येथे हे बघा, अतिशय सिंपल आणि युनिक लुक देणारे हे मुंडावळे आपले तयार आहेत. तर हे पाठीमागं आपण ॲडजस्ट करू शकतो. आणि हे बघा, सेम याच पद्धतीने आपण दुसरे जे मुंडावळे आहेत तर ते देखील बनवणार आहोत. तर हे बघा, हे झालं आपलं एक मुंडावळं आणि आता आपण याला दुसरे मुंडावळे देखील बनवणार आहोत. तर हे बघा, हे झाले नवरीचे, आता नवरदेवाचे बनवून घेऊया. तर कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. याचं फिनिशिंग तुम्ही बघू शकताय, अतिशय परफेक्ट आहे. हे बघा, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आवडला तर लाईक करा आणि हे ऑर्डर करायचं असेल तर देखील कॉन्टॅक्ट करा. बाय.